मिरज शहरमध्ये चालू झाली आहे तिरंगा सुपर मार्केट सेल. घरात लागणारे प्रत्येकी वस्तू नऊ रुपयापासून ते नव्याण्णव रुपयेपर्यंत होलसेल दरात. आता उशीर करू नका, लवकरच भेट द्या तिरंगा सुपर मार्केटमध्ये.
जय भारत. आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल.
मिरजेच्या आरोग्य पंढरीमध्ये नशेच्या गोळ्या विक्री करणारी टोळी अखेर गांधी पोलीस स्टेशनच्या माध्यमानं जेरबंद. शहरातील काही परि परिसरात नशेच्या गोळ्यांची विक्री जोरात सुरू असल्याचे चर्चेने शहरात खळबळ उडाली होती. त्याच अनुषंगाने महात्मा गांधी पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारला. नशेच्या गोळ्यांची विक्री करणाऱ्या तिघांना ताब्यात घेतले. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनमधील पोलीस पथकाने सापळा रचून नशेच्या गोळ्या विक्रीसाठी आलेल्या धनंजय प्रदीप गाडे वय बावीस, राहणार मालगाव रोड, सुभाषनगर, मिरज, ओंकार संभाजी साळुंखे वय बावीस, राम मंगळवार पेठ, मिरज, महमद रफिक सादिक गोदड वय चोवीस, गोदडमळा टाकळी रोड, मिरज यांना ताब्यात घेतले असून त्यांच्यावर एन डी एफ सी कलम आठ व बावीस तेवीस सह औषधी सौंदर्य प्रसाधने कायदा कलम अठरा सी अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संशयितांच्या ताब्यातील चोपन्न हजार पाचशे वीस किमतीच्या नायट्रेट दहा या नावाच्या सहाशे नशेच्या गोळ्यांचे साठा व दोन मोटारसायकली हस्तगत केल्या असून यामध्ये पोलीस दप्तरी रेकॉर्डर असलेला ओंकार संभाजी साळुंके हा सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातील हद्दपार आरोपी असून त्याच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत. सदर कारवाईसह पोलीस निरीक्षक जयदीप काळे, पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव, सहाय्यक पोलीस फौजदार Chavan, police head constable Abhijit Dhangar, Suraj police Naik, Nanasaheb Chandansave, police constable Khot, Vivek Vinod Chavan, Basavaraj Kundgol, Javed Shaikh व टीम यांनी महात्मा गांधी पोलीस स्टेशनमार्फत कारवाई करून तिघांना जेरबंद केले आहे. Tiranga news Maharashtra.